हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, चला तर आज काय नवीन. आज बघा इथं मी शिल्लक राहिले ब्लाऊज पीस घेतलेले. खरं तर आपल्याकडे शिल्लक राहिले ब्लाऊज पीस असतातच, कारण आपण टेलरवाले असले की आपल्याकडे थोडे थोडे शिल्लक असे कपडे राहतील. मग म्हटलं त्याचा छान आपण असा उपयोग करूया, म्हणलं काय तर भन्नाट उपयोग करूया म्हणलं. आता शिल्लक राहिले तुकडे होते, मग आपल्याला प्रश्न पडतो बाबा की काय करायचं आता याचा. तर चला म्हणलं व्हिडिओ पण सगळ्यावर शेअर करूया आणि छान असं याचा तुकड्यापासून काहीतरी आपलं टाकावापासून टिकाव असं म्हणते असं छान बनवूया. त्याचं बघा मी इथं तुक ब्लाऊजचे राहिले शिल्लक कपडे घेतले आहेत. इथं बघा मी साडी फॉलचा एक पोस्टर होता तो घेतलेला आहे. बघा आता खालच्या साईडला मी रुंदी टाकणार आहे. रुंदी बघा इथं मी साडेतीनची टाकत आहे, तुम्हाला मापानुसार घ्या. बघा इथं काय करायचं आहे तर. आणि बघा आता वरच्या साईडनं असं साडेतीनचं माप घेऊन वरच्या साईडला असं त्रिकोण करून घ्यायचा. ह्याचं छान बघा आपण असं कापडी तोरण बनवणार आहोत. हे बघा बघा छान असं बघा व्यवस्थित त्रिकोण करून घेतलेला आहे. आता ते कटिंग करून घ्या. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल बाबा असं कटिंग कशाला यायचं, तर ह्याच्यावरनं आपण ना सगळ्या तुकड्यांची अशी मापं काढून घेणार आहोत, म्हणजे कमी जास्त होणार नाही. व्यवस्थित बघा असं हे बघा असा त्रिकोण करून झालेला आहे. तुम्हाला जर बारीक मोठा पाहिजे असेल त्या साईजमध्ये तुम्ही करून घ्या. इथं बघा छोटे छोटे तिल्ल शिल्लक राहिलेले कप मी ब्लाऊज पीसाचे तुकडे घेतले आहेत. आता बघा मी डबल फोल्ड करून कपडा ठेवलेला आहे. त्याचे बघा डबल घडी करून असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे, म्हणजे आपण दुसरा काही कपडा वापरणार आहोत ह्याच कपडा पाठी पुढे एकत्र वापरणार. आता व्यवस्थित बघा डबल घडी कपडा ठेवून कटिंग करून घ्यायचा. जरी वाटते ना बाबा इकडे तिकडे सरकतोय, तुम्ही टाचणी वगैरे लावून घ्या, कारण काय आहे कपडा इकडे तिकडे सरकण्याची शक्यता असते. मग आता मीच कटिंग करते पण जरा कसं इकडे तिकडे होतंय ना, त्यामुळे बघा व्यवस्थित बघा असं तुकडे करू कटिंग करून घ्यायचे. बघा व्यवस्थित बघा असे बघायचं मापाने बरोबर आलेत का. मग एक असं पोस्टर माप करून घेतलं का नाही म्हणजे सगळे तुकडे एकसारखे होते, मागे पुढे होत नाही. आणि आणि आपण तोरण केलं तरी ते पण एक लेवल छान असं होतं. आता बघा दुसरा कपडा मी असा घेतलेला आहे. जे आपल्याकडे शिल्लक असू द्या रंगीबेरंगी, आपण रंगीबेरंगी छान असं बघा तोरण बनवणार आहोत. त्याचा शिल्लक राहिल्यास मी रंगीबेरंगीच कपडे घेतलेले आहेत. आता बघा मी तुझं दुसरा कपडा घेतलेला आहे. व्यवस्थित आहे असा डबल घडी करून ठेवायचा, पोस्टर त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित बघा कटिंग करून घ्यायचं. जरी वाटते बाबा हलतंय ना तर तुम्ही व्यवस्थित बघा असं चॉकने पण टिकमार करून घ्या आणि पोस्टर काढून घ्या आणि व्यवस्थित बघा असं कटिंग करून घ्यायचं. जरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर fashion idea by Priya YouTube channel नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघता त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार आहे आणि तुम्ही असंच सहकार्य करत राहा. बघा आता दुसरा कपडा मी घेतलेला आहे. हे पण ब्लाऊज पीसातलाच तुकडा आहे. जसा पहिला ठेवला तसा व्यवस्थित असा डबल कडी करून ठेवायचा आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं.
पहिलं पण मी बघा घरगुती साहित्यातनं समय आसन आणि गणपती आसन बनवलेलं होतं, त्याचा पण जरी व्हिडिओ बघायचा असेल नक्की बघा. एकदम सहज सिंपल असं कटिंग आहे. हो का, व्यवस्थित असं बघा कटिंग करून झालं. आता मध्ये बघा इथं जॉईंट होतं, मग मी कटिंग करून घेणार आहे. व्यवस्थित बघा असं दोन पार्ट झाले. पाठी पुढे आपण व्यवस्थित हे पुढे तुम्हाला समजेलच, व्हिडिओ नक्की बघा व्यवस्थित बघा. आता दुसरा कपडा मी असाच घेतलेला आहे. जेवढे आपल्याला पट्टी पाहिजे त्या मापानुसार घ्या, जवळ लांब पाहिजे असं पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला किती घ्यायचं पट्टी. तुमचं जेवढं दाराचं उंची असेल का नाही बाबा रुंदी, तेवढे तुम्ही घ्या मापानुसार. आणि व्यवस्थित बघा असं कटिंग करून घ्यायचं. हो का, ह्याचे पण असे कटिंग करून झालेले आहे. आता हे बाजूला सारून घेऊ. आता दुसरा कपडा मी असा घेतलेला आहे. छोटे छोटे तुकडे तर आपल्याकडे शिल्लकच असतात, मग आता या तुकड्यांचं काय करायचं, पण छान असं बघा आपण उपयोग करून बघा आपण असं तोरण वगैरे करू शकतो. आता कसं गौरी गणपती वगैरे येते, तसं आपल्याला लावायला सणवार असले की लावायला असं छान वाटतं ना. हो का, व्यवस्थित बघा असं कटिंग करून घ्यायचं. इकडे तिकडे सरकते वाटते तर टाचणी वगैरे लावून घ्या. हो का, आता छान असे कटिंग करून झालेलं आहे. बघा असे अजून दुसरा कपडा ठेवलेला आहे. तुमच्याकडे असतील ते असे कपडे घ्या, प्लेनवाला घ्या, डिझाईनवाला घ्या आणि छान असं बघा व्यवस्थित एक लेवल कटिंग करून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असल्यास बाबा मोठं बनवायचं मोठं बनवा, जरी छोटं बनवायचं असेल तरी छोटं साईजमध्ये घेतलं तरी चालेल. जरा उंची आणि रुंदी कमी घ्यायची आणि असंच कटिंग करून घ्यायचं. हे पोस्टरचं माप केलं म्हणजे एक लेवल येतं, आपले त्रिकोण कमी जास्त होत नाहीत. आता बघा दुसरा कपडा मी असा डबल घडी करून ठेवलेला आहे. जरी तुम्हाला वाटते ना बाबा डबलला कपडा छोटे अजून तुकडे असतील ना तर तुम्ही मग अस्तराचा उपयोग करू शकता, नसेल तरी पाठीपुढे व्यवस्थित हा एकच कपडा लावला तरी चालेल. व्यवस्थित असं सारून घ्यायचं आणि असं कटिंग करून घ्यायचं. जरी तुम्हाला गणपती आसनचा आणि समय आसनचा बघायचा तर माझ्या चॅनल नक्की जाऊन बघा. मी सहज सोपं एकदम कटिंग दाखवलेलं आहे आणि स्टिचिंग पण दाखवलेलं आहे व्यवस्थित छान असं. आपल्याकडे ठेकी वगैरे असतात ना बाबा धान्याचे गोणी, त्याचा मी छान उपयोग करून असं बघा शिवलेलं आहे. मी असं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवणार, तर व्हिडिओ नक्की माझं बघा. हो का, व्यवस्थित बघा असं कटिंग करून झालेलं आहे. मी आता बघा तुम्हाला पार्ट वन दाखवणार आहे. पार्ट वन म्हणजे कटिंग करून आणि थोडंसं टिचिंग करून दाखवणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला मग हे तोरण कसं पूर्ण शिवायचं वगैरे सगळं लेस वगैरे लावून सगळं स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे.
आता मी इथं बघा तुकडे कटिंग करून झाले. इथं बघा मी गोल्डनची बघा आपल्याला पट्टी बनवणार आहे मी इथं पिंक आणि त्यात गोल्डन जर आहे ना, मी इथं साडीचं इथं ब्लाऊज पीस असंच बघा मी घेतलेला आहे जरासा तुकडा. आता तेही पण बघा ब्लाऊज पीसाचा तुकडा आहे ते मी असा घेतलेला आहे, जरा ती बॉर्डरवाले घेतला आणि एक प्लेनवाला घेतलेला आहे. पाठीपुढे हाच मी कपडा व्यवस्थित असा लावणार आहे. आता खालचा बघा मापानुसार घेतलेला आहे, खालच्याची उंची साडेतीनशे घेतलेली आहे आपले शिलाई मार्जिन धरून. पण आता बघा जो खालच्या साईडने लावणार तो एक्स्ट्रा कपडा आहे, परत स्टिचिंग करताना तो एक्स्ट्रा कपडा जॉईन केला कटिंग करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित ज्या मापानुसार पट्टी घेतली ना त्या मापानुसार व्यवस्थित बघा अशी पट्टी इथं बघा मी पट्टी साडेतीनशे घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे बघा, म्हणजे उंची घेतलेली आहे मी पस्तीसची. तर मी मापानुसार जेवढं पाहिजे तेवढे घ्या. इथं बघा मी लेस वगैरे छान घेतलेली आहे. इथं लेसचा छान असा उपयोग करा, शिल्लक लेसला राहिलेली होती माझ्या बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे आहे, पण आता ब्लाऊजला लावायचं ट्रेंडिंग आता लेस आली ना, त्यामुळे म्हणलं मग आता म्हणलं चला ही म्हणलं तोरणासाठी छान उपयोग करूया. इथं माझ्याकडे बघा मी एक साडी बघा, साडीचे इथं बघा मी फॉल काढलेला होता. आता फॉल पण मिळता जुळता आहे बघा, म्हणलं आता फॉलचा पण उपयोग करूया म्हणलं. शिल्लक असं मी चांगला फॉल असेल का मी त्याचा काही पण असा उपयोग करते, पण मी ठेवलेला. इथं बघा मी पहिल्यांदा जे आपण वर पट्टी करणार ती पट्टी घेतलेली आहे, व्यवस्थित पट्टी ठेवून घेते. आता तुम्हाला दाखवतेच बघा, तुम्ही बघा इथं बघा साडेतीन पावणे चारची अशी मी रुंदी घेतलेली आहे. उंची बघूया आता, उंची बघा इथं तुम्ही मापानुसार घ्या. इथं बघा मी पस्तीस छत्तीस अशी उंची घेतली, म्हणजे छत्तीसची साधारण उंची घेतली शिलाई मार्जिन धरून. व्यवस्थित बघा आता काय करायचं, पट्टी बघायचं उलटी सरळ कुठली बाजू आहे व्यवस्थित बघायची, कारण आतल्या साईडनं आपण हा बघा कपडा लावणार आहोत, कारण जरा पट्टी वगैरे छान असं फिनिशिंग येण्यासाठी. तर व्यवस्थित बघा अशी पट्टी ठेवून घ्यायची, आतल्या साईडनं सरळ बाजू आपल्याकडे ठेवून घ्यायची, कारण सरळ बाजू वरती आली पाहिजे डिझाईनची. व्यवस्थित बघा आपण शिलाई देऊन घ्या. आता बघा कारण फॉल जोडताना आपण गोट घातलेला असतो ना, त्यामुळे मधोमध व्यवस्थित असं वरची पट्टी ठेवून घ्यायची ब्लाऊज पिसाची आणि व्यवस्थित पूर्ण याला शिलाई देऊन घेणार आहोत. जॉईन करून व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. मी कसं आहे मोठा व्हिडिओ होणार आहे ना, कारण तोरण वगैरे मोठं वगैरे छान होणार आहे ना, मग हा व्हिडिओ मोठा होत आहे ना, म्हणून मी म्हटलं पार्ट वन पार्ट टू असा करावा म्हटलं, कारण मोठा व्हिडिओ असल्यामुळे शेअर करता येणार नाही. आणि एकतर आमच्या घरी नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला कसं नेटला एवढा मग व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं की जास्त हे होतं, म्हणजे आम्ही खालच्या फ्लोअरला असं मला रेंज पकडत नाही, त्यासाठी मला दोन पार्ट करायला लागणार आहेत. तर हा पार्ट बघितला, पुढल्या पार्टमध्ये बघा मी तुम्हाला पुढचा दाखवणार आहे सगळं स्टेप बाय स्टेप. हो का, व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायचं.
चारी साईडने व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो बघा आता त्याचं काय करायचं, व्यवस्थित बघा असं शिवून झालेलं आहे. आता एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण पूर्ण सगळा कटिंग करून घेऊया. जरी तुम्हाला वाटते ना तुमच्याकडे जरी असं नसेल ना कपडा तरी तुम्ही इथं बघा आपले शिल्लक पॅन्टचे वगैरे कपडे असतात का नाही त्याचेही वापरले ते चालेल, किंवा अस्तर वापरला तरी चालेल, किंवा जरी तुम्ही इथं कॅनव्हास पेपरचा वापर केला तरी चालेल, किंवा कॅनव्हास पेपरचा आपलं तर ठिक्याच्या गोणी वगैरे असतात त्याचा पण आपण असं छान आत हे करू शकतो. व्यवस्थित बघा आतला कपडा कापणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित साईडचा कपडा एक्स्ट्रा तो व्यवस्थित बघा कटिंग करून घेणार. जरी तुम्हाला वाटते प्लेनवाले पट्टी घ्या, त्याच्यावर छान डिझाईन पण करायला शकते किंवा डायमंड वगैरे लावू शकता किंवा नाव वगैरे म्हणलं तरी लिहायला येऊ शकतं. आपण तोरण तर बनवतोय, दरवाजावर तोरणार असते. आता मग दुसरा कपडा मी बघा खालच्या साईडने लावण्यासाठी घेतलेला तो बघा आता व्यवस्थित ठेवून घ्यायचा. हे बघा चौकोनावर ठेवून घेतलेला आहे, साईडचा चौ व्यवस्थित आहे ना त्याच्यावर व्यवस्थित घेऊन असं बघा आपण चौकोन शिलाई देऊन घेणार. फक्त खालच्या साईडनं ओपन ठेवायचं, तिथनं आपल्याला ते त्रिकोणी पट्ट्या जोडायच्या आहेत, म्हणजे त्रिकोणी आपण ते करणार होते. बघा असं व्हिडिओ तुम्ही नक्की बघा काळजीने व्यवस्थित बघा असं दोन्ही कपडे एकत्र धरायचे, मागे पुढे होणार नाही. खाली कपडा एक्स्ट्रा झाला तर चालेल, वरचा कपडा तो आपण एक्स्ट्रा कपडा कटिंग करून घेणार आहोत. खालची पट्टी बरोबर आपण मापाने घेतलेली आहे. व्यवस्थित हो का असं ठेवून दोन्ही कपडे व्यवस्थित एकत्र जुळवून धरायचे, म्हणजे मागे पुढे होणार नाहीत. आता बघा इथं चौकोनावरती आलं की व्यवस्थित बघा दाब उचलून घ्यायचा आणि तिथपर्यंत खालीपर्यंत व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. बघा शिलाई देऊन झालेली आहे. आता साईडला बघा एक्स्ट्रा कपडा आहे तो पण कटिंग करून घेऊया. जरी हवे असले दाब शिलाई दिली तरी चालेल, पण आपण आता कसं आहे लेस वगैरे लावणार त्यामुळं ना मी ते काय दाब शिलाई देणार नाही. हो काय व्यवस्थित बघा झालेला आहे. आता जसं जसं म्हणलं आहे तसं बघा खालचा कपडा व्यवस्थित एक्स्ट्रा तो व्यवस्थित बघा कटिंग करून घ्यायचा. फक्त खालचाच एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून आपली पट्टीची उंची कमी जास्त होणे, रुंदी पण हो का व्यवस्थित बघा असं झालेला एक्स्ट्रा कपडा कटिंग करून आता हे ओपन करून घेऊया, म्हणजे आपली शिलाई आत जाणार आहे, पाठून पुढून फिनिशिंग वगैरे छान येणार आहे. फायनली तुम्हाला बघा तोरण झालं की समजेल बघा. आता हे बघा व्यवस्थित बघा असं चौकोनावरून व्यवस्थित असं बाहेर बघा काढून घ्यायचं. नको व्यवस्थित बघा असं काढून झालेलं आहे आपलं. तर का असं दाब शिलाई वगैरे म्हटलं तरी आता शिलाईवरून द्यायची असली तर शिलाई द्या, नसेल तर चला आपण काय लेस वगैरे लावणार आहे इथं. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की, आणि चला ह्याचा दुसरा पार्ट पुढल्या व्हिडिओमध्ये बघा. तर चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.